नमस्कार सर्वांना, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या RTOnlien YouTube चॅनलवर. अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची अपडेट. अंगणवाडी सेविकांसाठी एक खूप महत्त्वाची अपडेट आहे. महिला व बाल विकास अधिकारी, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत पिंक रिक्षा ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेनुसार प्रत्येक अंगणवाडी सेविकेला दोन लाभार्थ्यांचे फॉर्म भरून कार्यालयात सादर करण्याचे आदेश आले आहेत. फॉर्म कसा भरायचा आणि कोणाला निवडायचं? या व्हिडिओमध्ये आपण पिंक ई रिक्षाचा फॉर्म कसा भरायचा, लाभार्थ्यांची निवड कशी करायची आणि कोणती कागदपत्रे लागतील हे सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाभार्थ्यांच्या निवडीचे निकष. ही माहिती अंगणवाडी सेविकेकडून मागवण्यात आल्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविकेने दोन लाभार्थी देणे बंधनकारक आहे. खरं तर ही पद्धत चुकीची आहे, कारण काही ठिकाणी लाभार्थी जास्त असू शकतात तर काही ठिकाणी कमी, पण तरीही सर्वांवर दोन फॉर्म्स देण्याचे बंधन घालण्यात आले आहे. लाभार्थ्यांच्या निवडीसाठी काही महत्त्वाचे निकष खालीलप्रमाणे आहेत. वयाची अट: लाभार्थ्याचे वय वीस ते चाळीस वर्षांदरम्यान असावे. अपवादात्मक परिस्थितीत पंचेचाळीस वर्षांपर्यंतचे उमेदवार ग्राह्य धरले जातील. उत्पन्नाची अट: लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी उत्पन्नाचा दाखला गरजेचा नाही. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरी ते चालेल. बँक खाते: लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. महाराष्ट्राचा रहिवासी: लाभार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. यासाठी दहावीचे बोर्ड प्रमाणपत्र, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा इतर कोणतेही डॉक्युमेंट चालेल. हमीपत्र: अर्जासोबत बँकेचा बोजा नसल्याचे, योजनेच्या अटी व शर्ती मान्य असल्याचे आणि ई रिक्षा चालवण्याबाबतचे हमीपत्र जोडणे आवश्यक आहे. किंमत आणि अनुदान. पिंक ई रिक्षाची अंदाजे किंमत तीन पूर्णांक पासष्ट शतांश लाख रुपये आहे. यावर शासनाकडून सत्तर हजार रुपये अनुदान मिळेल. बँक कर्ज अंदाजे तीन लाख रुपये असेल आणि हे कर्ज पाच वर्षात फेडायचे आहे. याचा मासिक हप्ता अंदाजे पाच हजार रुपये येऊ शकतो. इतर माहिती. अर्जासोबत कोणतेही नवीन कागदपत्र जोडू नये. पिंक ई रिक्षा घेतल्यानंतर मुलींच्या शिक्षण किंवा नोकरीवर कोणताही परिणाम होणार नाही. प्रशिक्षण. पिंक ई रिक्षाचे प्रशिक्षण आणि आरटीओ लायसन्स कंपनीमार्फत मोफत दिले जाईल. ही रिक्षा इलेक्ट्रिकवर चालते आणि पाच वर्षांपर्यंत चार्जिंग मोफत असेल. अर्जाचा नमुना आणि कागदपत्रे. आता आपण अर्जाचा नमुना कसा भरायचा हे पाहू. अर्जावर पासपोर्ट साईज फोटो, अर्जदाराचे संपूर्ण नाव, वय, जन्मतारीख, पत्ता, संपर्क क्रमांक, आधार आणि पॅन कार्ड क्रमांक, मतदान ओळखपत्र आणि रेशन कार्डचा ऑनलाईन नंबर भरावा लागेल. बँक खाते असलेल्या बँकेचे नाव, खाते क्रमांक आणि I F S C code लिहा. उत्पन्न तीन लाखांपेक्षा कमी असल्यामुळे होयवर टिक करा. तुमच्यावरील कोणतंही कर्ज नसल्याचं हमीपत्र सादर करा. तुम्ही विधवा, घटस्फोटित किंवा अनाथ असाल तर त्याबद्दलची माहिती द्या. ई रिक्षा स्वतः चालवणार असल्याचं आणि योजनेच्या अटी व शर्ती मान्य असल्याचं हमीपत्र जोडा. अर्जासोबत जोडायची कागदपत्रे.
वयाचा पुरावा, जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला, ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, बँक पासबुक, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा पुरावा, रेशन कार्ड, हमीपत्रे, बँकेचे कर्ज नसल्याचे, स्वतः ई रिक्षा चालवण्याचे आणि योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. अंगणवाडी सेविकांवरचा वाढता कामाचा ताण. मित्रांनो, खरं तर ही योजना नगरपालिकेच्या माध्यमातून राबवायला हवी होती, पण आता अंगणवाडी सेविकांवर कामाचा ताण वाढवला जात आहे. अंगणवाडी सेविका आधीच मुलांना पूर्वशालेय शिक्षण देतात, गरोदर आणि स्तनदा मातांना टीएचआर देतात, तसेच लहान मुलांची वजन उंची नोंदवतात. याव्यतिरिक्त लेक लाडकी, प्रधानमंत्री मातृवंदना योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणी अशी अनेक कामे त्यांना करावी लागतात. आणि आता त्यात पिंक ई रिक्षाचे फॉर्म भरण्याचे कामही जोडले गेले आहे. तेही प्रत्येक सेविकेने दोन फॉर्म देणे बंधनकारक आहे. हा एक प्रकारे अंगणवाडी सेविकांवर अन्याय आहे. एका सेविकेने किती कामं करावी? सरकार अशा प्रकारे अंगणवाडी सेविकांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे का? हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल. अंगणवाडी संदर्भातील अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी आजच आपल्या आर टी ऑनलाईन यूट्यूब चॅनलला सब हमीपत्र, कोणत्याही बँकेचा कर्जाचा बोजा नसलेलं हमीपत्र घ्यायचं आहे. हे हमीपत्र सर्वांनी पीडीएफचं झेरॉक्स काढून घ्यायचं आहे आणि इथं स्वतःचं जी महिला रिक्षा चालवणार आहे त्या ज्या महिलेच्या नावावर आपण फॉर्म भरणार आहे त्या महिलेचं नाव इथं लिहायचं आहे, राहणार लिहायचं आहे आणि मी स्वतः हमीपत्र लिहून देते की असं इथं नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, इथं खालच्या बाजूला अजून एक आपली माहिती भरायची आहे. इथं अर्जदाराचं संपूर्ण नाव लिहायचं आहे आणि इथं त्यांची सही करायची आहे. इथं त्यांचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर अजून आपल्याला अजून एक हमीपत्र भरायचं आहे, ते म्हणजे की स्वतः पिंक ई रिक्षा चालवणार असल्याचं हमीपत्र भरायचं आहे. तर बघा, त्या हमीपत्रासाठी इथं महिलेचं नाव लिहायचं आहे, राहणार लिहायचं आहे, मी स्वतः ही लिहून देणार असं लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथं महिलेचं सिग्नेचर म्हणजे स्वाक्षरी होणार आणि इथं महिलेचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर अजून एक हमीपत्र भरायचं आहे. म्हणजे ह्या योजनेसाठी आपल्याला तीन हमीपत्र भरावे लागणार आहे. हे हमीपत्र बघा तीन नंबरचं आहे, ते योजनेच्या अटी व शर्तींचं पालन करण्याबाबतचं हे हमीपत्र आहे. सेम तीच प्रोसिजर आहे. इथं महिलेचं नाव इथं राहणार आणि स्वतः लिहून देणार असं इथं नमूद करायचं आहे. आणि हे महत्त्वाचं हमीपत्र आहे. याच्यामध्ये बघा, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षाबाबत आठ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील योजनेच्या अटी व शर्तींचं पालन करण्याबाबत वेळोवेळी येणाऱ्या शासनाचे आदेश, परिपत्रक इत्यादी पालन करण्याबाबत हमी देत आहे, असे हे हमीपत्र आहे. आणि जर याच्यातील अटी व शर्तींचं पालन केलं नाही तर शासनामार्फत माझ्यावर जी कारवाई होईल त्या कारवाईस मी पात्र राहील असं इथं म्हटलेलं आहे. याची मला जाणीव आहे असं इथं ठिकाण लिहायचं आहे. म्हणजे आपल्या गावाचं नाव लिहायचं आहे, इथं दिनांक लिहायचं आहे, अर्जदाराचं संपूर्ण नाव लिहायचं आहे आणि इथं त्यांची सही करायची आहे, जे काही त्यांचे असेल ते.
तर बघा, अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे हे बघा. वयाचा पुरावा म्हणून जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, बोनाफाईड हे चालणार आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, बँक पासबुक, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे जन्मदाखला असला तरी चालतोय. त्याच्यानंतर कोणत्याही कर्जा बँकेचा कर्ज नसल्याचं हमीपत्र, ते आपण वर जे दाखवलं आहे तेच हमीपत्र जोडायचं आहे. त्याच्यानंतर बघा, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न तीन लाखाच्या आत यासाठी रेशन कार्ड जोडलं तरी चालतं. जर तुम्ही अनाथ, विधवा, घटस्फोटित असाल तर त्याचं सर्टिफिकेट जोडायचं आहे. पिंक रिक्षा स्वतः चालवण्याचं हमीपत्र आता आपण बघितलं आहे, ते जोडायचं आहे. आणि योजनेच्या अटी व शर्तींचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र जोडायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेनी सर्व ही फॉर्म भरून आणि हे हमीपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने संबंधित महिलांना ही माहिती भरून द्यायची आहे, घ्यायची आहे त्यांच्याकडून आणि आपल्या ऑफिसला सादर करायची आहे. खरं तर ही योजना माझ्या मते ही योजना नगरपालिकेला द्यायला पाहिजे होती, नगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या जे काही अधिकारी आहेत यांच्याकडे द्यायला पाहिजे होती, परंतु आता अंगणवाडी सेविकांचा सेविकांकडून पुन्हा त्यांची कामे वाढवण्यात येत आहेत. बघा, अगोदरच अंगणवाडी सेविकांना मुलांना तीन ते सहा वर्षांची जी मुले आहेत त्या मुलांना पूर्वशालेय शिक्षण द्यावं लागतं. त्याच्यानंतर बघा, जी आपल्या गरोदर स्तनदा माता आहेत, शून्य ते शून्य ते तीन वर्ष मुले आहेत त्यांना टी एच आर द्यावं लागतं. सर्वांची वजन उंची नोंदवायची प्लस त्यांचं F R S F R S सुद्धा करायचं काम अंगणवाडी सेविकेचं आहे. त्याच्यानंतर बघा, लेक लाडकी, लेक लाडकीचं काम असू द्या, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं काम असू द्या, ही सर्व कामे अंगणवाडी सेविकांनाच दिली जातात. आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं फॉर्म जे पडताळणी आहे त्या पडताळणीचं काम सुद्धा अंगणवाडी सेविकांनाच देण्यात आलं आहे. अजून म्हणजे बघा, आता त्याच्यामध्ये भर पडली म्हणजे पिंक रिक्षेची. पिंक रिक्षाचा फॉर्म हा अंगणवाडी सेविकेनाच भरून द्यावा लागणार आहे. त्याच्यामध्ये कंपल्सरी करण्यात आलेलं आहे की प्रति अंगणवाडी सेविकेने दोन फॉर्म द्यायचे आहेत. ही दंडशाही आहे. अंगणवाडी सेविकेवर हा अन्याय आहे. एक अंगणवाडी सेविका किती लोकांना हँडल करणार? एका अंगणवाडी सेविकेने कोणकोणती कामे करायची असा माझा प्रश्न इथं सरकारला आहे. अंगणवाडी सेविकेने मुलांना त्यांना पूर्वशालेय शिक्षण द्यायचं, त्यांना टी एच आर द्यायचं, गरोदर महिलांचे कार्यक्रम घ्यायचे, स्तनदा मातांना मार्गदर्शन करायचे, तसेच लहान मुलांची मोठ्या मुलांची वजन उंची भरायची, दररोज रजिस्टर तर लिहायचं आहेच, परंतु ही सर्व कामे करायची. अजून त्यांच्याकडून पिंक ई रिक्षाचा फॉर्मसुद्धा भरून घेतले जात आहेत. म्हणजे अंगणवाडी सेविकांना किती अंगणवाडी सेविकांना त्रास द्यायचा, कशा पद्धतीने द्यायचा, हे सर्व हे सरकारकडून करण्याचा प्रयत्न होत आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण पूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या आर टी ऑनलाईन यूट्यूब चॅनलला.